गावी आल्यानंतर आपल्याला शेती करताना पाहायला मिळतात. एकूणच आज त्यांनी वृक्षारोपण देखील काही फळझाडांचं केलं आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. साहेब, काय सांगाल आज अ, कोणत्या फळवृक्षाचं तुम्ही आज अ, वृक्षारोपण केलं?
अवा अवाकडू अवाकडू हे बघा, हे
प्रामुख्याने या भागामध्ये तांदळाची शेती केली जाते, परंतु आपण एक वेगळ्या पद्धतीने एक निर्धार केला आहे.
इथं भाजीपाला पण आहे.
हां, तेच तेच सांगतोय मी की वेगवेगळ्या पद्धतीची तुम्ही शेती करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कशा पद्धतीने शेती करताय, काय सांगाल?
नाही नाही आज तर अवाकडू ला ची लागवड झाली आहे. जवळपास हजार झाडं अवाकडूची लागतील आणि त्याच्यामुळे खरं म्हणजे अवाकडू हे खूप खूप मागणी असलेलं फळ आहे. न्यूट्रिशन त्याच्यामध्ये जास्ती असतं आणि आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. बाकी आता त्याची लागवड झाली. गेल्या वर्षी आम्ही सफरचंदाची लागवड केली. आता आपण सफरचंद लागलेली पाहिली, लागली बघितली ना.
हो.
त्यामुळे ते नुसती झाडं लावत नाही, तर ते मोठी झाली पाहिजे. आता गेल्या वेळेस बांबूची झाडं लागवडलं, बांबूही आपण पाहिले की हे मोठ्या प्रमाणावर कॉफीची लागवड केली आपण.
कॉफी पण.
काकडी बघा, इथं आता भाजीपाला लावला आहे, हे सगळं बघा चांगलं आहे हे सगळं. इथे या जमिनीमध्ये जे अरे हे तर अच्छा आहे, बढिया.
आपलं एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून आता स- सर्वत्र व- ज- जाणवू लागलाय तो म्हणजे नवीन महाबळेश्वर. हे जे वृक्षारोपण आपण करताय हे एक अ, नवीन महाबळेश्वरचा भागच म्हणायचा का?
नवीन महाबळेश्वरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इकडे निसर्ग आहे आणि आता एक कुठल्याही हिल स्टेशनला एक मर्यादा असते. आता त्याची व्याप्ती वाढवणं ही काळाची गरज होती आणि म्हणून ब्रिटिशांच्या नंतर पहिलं हिल स्टेशन आपलं सरकार करतं आहे, M S R D C. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला चालना मिळेल, पर्यटक मोठ्या प्रमाणावर येतील आणि इकडच्या गावातल्या अनेक गावांचा विकास होईल. आणि म्हणून स्वतःहून अनेक दोनशे जवळपास तीनशे गावं आणखी त्याच्यामध्ये ॲड करण्याचं, सहभागी होण्याचं त्यांनी गावकऱ्यांनी देखील मागणी केली. त्यामुळे इकडच्या गावकऱ्यांना, इथल्या तरुणाला नोकरीसाठी, रोजीरोटीसाठी अन्य शहरांमध्ये जावं लागू नये ही संकल्पना आमची आहे.
नक्कीच.
आणि म्हणून इथला विकास झाला पाहिजे आणि या विकासाचा फायदा इथल्या स्थानिक लोकांना मिळाला पाहिजे ही संकल्पना घेऊन आपलं सरकार काम करतं आहे. आज आपण पाहतोय की कितीतरी वर्षापासून प्रलंबित असलेले पुलांची कामं ती चालू आहेत. पुला ब्रिजचं काम, एक मोठा ब्रिज आपण तापोळा ते आहेर करतो आहे, त्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढेल. एक दुसऱ्या दोन पुलांचं काम चालू आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जवळ येतील या पुलांमुळे, कनेक्टिव्हिटी वाढेल, रहदारी वाढेल आणि विकास वाढेल, विकास होईल.
नक्कीच. काल नाशिकमध्ये उ-, उबाठा गटाचा अ, निर्धार मेळावा झाला, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून आपल्यावरती टीकाचं डागण्यात आलं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय ते टीका तर रोज करतात, परंतु कालचा कहर होता. बाळासाहेबांनी माझ्याबद्दल केलेलं वक्तव्य तुम्हाला मी दाखवलं, ओरिजिनल खरं, आणि काल जे होतं ते नकली होतं. आणि जे बाळासाहेब म्हणाले की माझी काँग्रेस होऊ देणार नाही, त्या काँग्रेसबरोबर ते मग गेलात आणि त्यामुळे विचार सोडलेले, बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देणारे नकली लोक, आणि त्या नकली लोकांनाच ते जर असली असते, स्वतःला म्हणतात आम्ही असली आहोत, हिंदुत्ववादी आहोत, अमकं आहोत, तमकं आहोत, मग बाळासाहेबांचा नकली आवाज काढण्याची तुमच्यावर वेळ का आली, का पाळी आली? कारण तुमच्याकडे आता लोक थांबत नाहीत, थांबणार नाहीत. आणि अशा प्रकारचं जर तुम्ही करायला गेलात, जे काही थिल्लरपणा, पोरकटपणा आणि बाळासाहेबांचा हा एक प्रकारचा अपमान आहे. तुमच्यात बाळासाहेबांच्या तोंडून तुम्ही काही गोष्टी वधून घेताय. अरे ज्या मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी अयोध्येत राम मंदिर बांधलं, तीनशे सत्तर कलम हटवलं, हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं. त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या बाळासाहेबांच्या तोंडून तुम्ही काही शब्द घालताय, हे काय हे हा फार म्हणजे हे दुर्दैव आहे. आणि यावरून लक्षात येतं की आता त्यांचा आवाज कोणी ऐकत नाही, त्यांचं सांगणं कोणी ऐकत नाही, त्यांना कोणी मानत नाही. म्हणून हा नकली लोकांनी बाळासाहेबांचा नकली आवाज का काढण्याचा हा दुर्दैवी प्रकार आहे, केविलवाणा प्रकार.
नक्कीच. आपण पाहिलं की काल जो निर्धार मेळावा झाला त्याच्यामध्ये जो ए आयच्या माध्यमातून उबाठा गटाच्या वतीने जो आवाज काढण्यात आला हा केविलवाणा प्रकार आहे, अशी जी अ, प्रतिक्रिया आहे ती यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देताना आपल्याला पाहायला मिळाली. ओमकार सोनाले, NavaRashtra, Dare, Satara.